नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण निगडी येथे घोलप सरांच्या आले प्लॉटला भेट दिलेली आहे. तर यांच्या आले प्लॉटला भेट देण्याचं कारण की त्यांनी चक्क आठ महिन्यात सतरा गुंठ्यात तीस गाड्याचं विक्रमी उत्पन्न घेतलेलं आहे. तर हे विक्रमी उत्पन्न या वर्षीच्या काळात पाऊसकाळ कमी असून सुद्धा या काळात त्यांनी विक्रमी उत्पन्न कशा पद्धतीने घेतलंय ते आपण मार्गदर्शन सरांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझे नाव शरद दिलीप घोलप, मुक्काम पोस्ट निगडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सर तुम्ही किती वर्ष झालं सातत्यानं तुम्ही आल्याचा प्लॉट करताय?
मी चार वर्ष झालं आल्याची शेती करतोय.
चार वर्ष झालं.
हं.
मग तुम्ही ह्याच्या आधी कधी असं विक्रमी उत्पन्न घेतलं होतं का?
नाही, याच्या आधी मी जास्तीत जास्त अ, गुंठ्याला पाचशे किलो म्हणजे एका गाडीपर्यंत विक्रमी उत्पन्न घेतलेलं होतं.
हो का? मग ह्या वर्षी तुम्ही असं काय केलं की तुम्ही सतरा गुंठ्यात तीस गाड्याचं उत्पन्न घेतलंय?
हं. अ, ह्या वर्षी अ, विचाराल तर ह्या वर्षी मी पहिल्यापासून नियोजन केलेलं होतं की ह्या वर्षी आपल्याला विक्रमी उत्पन्न काढायचं आहे.
हम्म
त्यासाठी मी चांगल्या प्रतीचं बियाणं अ, पहिल्यांदा वॉचवर ठेवलेलं होतं.
हम्म
ते बियाणाची चांगल्या प्रतीच्या बियाणाची निवड केली, त्याची आडी ही वेगस व्यवस्थित लावली आणि अ, जास्तीत जास्त जैविक आणि सेंद्रिय खतांचा वापर केला आणि अ, अ, आल्याचा अ, महत्त्वाचा आजार म्हणजे कंदकूज, त्याच्यावरती काम केलं.
हम्म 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 हम्म
तसेच ड्रिप शेड्यूल व्यवस्थित फॉलो केलं.
हम्म
ड्रिप शेड्यूल माझं चार दिवसाचं होतं, त्याच्यामध्ये पॉलिफॉस्फेटयुक्त ग्रेड वापरल्या.
हम्म
त्यानंतर रेग्युलर रेग्युलर आल्याला लोक तीन दोन तीन भरी करतात, ह्यावेळी मी अशा सात भरी केलेत.
सात भरी?
हां, सात भरी केले.
सात भरी कोणत्या कोणत्या टप्प्यात तुम्ही केल्या सर?
अ, साधारणतः तीन आठवड्याच्या एकवीस दिवसाच्या फरकाने मी सात भरी केलेत.
होय का?
हो.
मग त्या भरीच्या टायमाला तुम्ही भेसळ घेत होता का?
अ, भेसळ असं नाही, मी फक्त एक, एक दोन वेळा फक्त खते टाकलेत आणि इतर वेळी फक्त मी मोकळी भर केलेली आहे.
मोकळी भर केली.
मोकळी भर.
दोन भरी फक्त ज्या महत्वाच्या असतात त्याच्यामध्ये तुम्ही भेसळ वापरल्या.
भेसळ, हां.
भेसळमध्ये काय तुम्ही वापरलं?
अ, भेसळमध्ये मी म्हणाल तर नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, त्यानंतर सारथी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल दहा पोती, सारथी दोन पोती, त्यानंतर डी ए पी तीन पोती, अ, प- प- त्यानंतर रिजंट अल्ट्रा अ, चार किलो आणि अ, प- अ, पोटॅश पॉलिफ I C एलचे पॉलिफॉस्फेट दोन दोन पोती याचा वापर मी केलेला होता.
हम्म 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 सर हे जे प्रमाण तुम्ही सांगितलंय ते प्रमाण किती किती क्षेत्रासाठी?
एका एकरासाठी ते प्रमाण आहे.
एका एकरासाठी.
हो.
आता तुमचं टोटल क्षेत्र किती आल्याचं?
आता चार एकर क्षेत्र आलेच ह्या वर्षी.
चार एकर.
हां.
सर तुम्ही आता या वर्षी एवढं विक्रमी उत्पन्न घेतलंय तर तुम्हाला मार्गदर्शन कुणाचं लाभलं का?
अ, मार्गदर्शन आमचे मित्र अ, शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळीचे ओनर विजय मुळीक या सरांनी सरांची आम्हाला मोलाची साथ मिळाली.
हम्म.
आणि ते
सर नमस्ते.
नमस्ते
सर, तुमचं नाव?
मी विजय दिलीप मुळीक, माझं शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळी येथे शॉप आहे.
हं.
तेथून शरद घोलप हे माझ्याशी तीन वर्ष झाले निगडीत आहेत.
हं.
मागल्या वर्षी आम्ही पाचशे किलोपर्यंत पोहोचलेलो होतो, पण ह्या वर्षी त्यांना फुल कॉन्फिडन्स आला होता की आलेलं कशा पद्धतीने केलं पाहिजे जेणेकरून कंदकूज येणार नाही आणि कंदकूज आली नाही तर आपल्याला वेळच्या वेळी खतं देता येतील आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन घेतल्याचं आम्ही आधीच नियोजन केलेलं होतं.
हं. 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 हं, हं.
त्याच्यामुळे आता आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
अगदी शेतकरीच नाही तर तुमचं सुद्धा टार्गेट होतं की यावर्षी विक्रमी उत्पन्न घ्यायचं आणि त्यात कसं सक्सेस होता येईल हे सुद्धा तुम्ही याच ह्याच्यातून प्रॅक्टिकली तुम्ही अनुभवलं.
हो हो हे
तर
सुरुवातच आम्ही अशी केली होती की आम्हाला इथपर्यंत पोहोचायचं आहे, जेवढा विक्रम आपल्याला करता येईल तेवढा आपल्याला करायचा आहे.
हां हां
आणि त्याच्यासाठी स्वतः शरद घोलप सुद्धा तयार होते की आपण ह्या वर्षी काही करून ते करायचंच आहे. माझ्यापेक्षा त्यांची जिद्द जास्त होती.
होच की, कारण का शेतकऱ्यांची जिद्द असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही प्लॉटला येणार, भेट देणार आणि तुम्ही सांगणार की हे वापरा.
गरजेचं आहे,
शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे आणि तेही विश्वासानं.
विश्वासाने
ज्या वेळेला विश्वासानं ते वापरणार आहेत, प्रत्येक फवारणी असू द्या किंवा काय आळवणी असू द्या, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी वेळच्या वेळी केल्या तर नक्कीच विक्रमी उत्पन्न घेणार आहे.
केलेले आहेत शंभर टक्के.
त्यांनी तुमच्यावरती विश्वास दाखवला आणि तुम्ही मार्गदर्शन दिलंय सर.
हो हो
तर तुम्ही कशा पद्धतीने यांना मार्गदर्शन दिलं आम्हाला थोडक्यात सांगा सर.
थोडक्यात सर्वात महत्त्वाचं आहे कंदकूज. लोक घाबरतात, ऑक्टोबर हिटला खतं देत नाहीत पिकाला, त्यांना असं वाटतं की <clears throat> यावेळी खतं दिली तर आलं लागतं, तर असं नाहीये.
हा, हिटचं प्रमाण जास्त असतं वगैरे त्यामुळे.
हीटचं प्रमाण जास्त असतं तर लोक खायला बंद करतात, त्यामुळे पीक दुबळं होतं त्या काळात, जे उत्पादन वाढीचा पिरियड असतो तो निघून जातो.
हम्म हम्म
ह्यासाठी आम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा आणि जैविक खताचा वापर केलेला आहे आणि ऑर्गॅनिक.
हम्म
आम्ही ह्या शेतीला कुठल्याही प्रकारचं रासायनिक बुरशीनाशक दिलेलं नाही. खालून वरून करप्यासाठी फक्त आम्ही रासायनिक बुरशीनाशक वापरतो.
हम्म
खालून आम्ही सगळ्यात पहिली तयारी करून घेतो की हे लागलं नाही पाहिजे.
काय तयारी करता?
ह्याच्यासाठी आम्ही पी बी किट, झायटेक्स कंपनीचं P B sixty five kit येतं, रुबिडीप येतो.
हम्म
रुबिडीप म्हणजे बॅसिलस सबसिलस हा बॅक्टेरिया येतो हाय काउंटचा, त्याचा सगळा आम्ही पंधरा दिवसाला खालून जास्तीत जास्त वापर करतो.
हम्म
ह्याच्यामुळे ती बुरशी ग्रो व्हायच्या आधी ह्या बुरशीचा काउंट वाढवून घेतो, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव ह्या प्लॉटवर जास्त होणार नाही आणि झाला तर तो आपल्या आवाक्यात राहतो, त्याच्यामुळे ते पसरत नाही.
हम्म हम्म
जे लोकांना तिथून आज स्पॉट इथं आला तिथं आला हा जो प्रकार होतो हा हा ह्या शेतीत कमीत कमी होतो.
हा हम्म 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 म्हणजे पूर् पूर्व नियोजन असं पाहिजे, जसं तुम्ही सांगता तशा पद्धतीने जर नियोजन असेल तर नक्कीच आपण मूळकुज ते थांबवू शकणार आहे.
त्याच्या आम्ही पहिल्यापासून पूर्वनियोजन येस येस यशस्वी होऊ शकतो, थांबवू शकतो.
सरांनी खरंच खूप छान माहिती दिली. सर, अजून इथून पुढची प्रोसेस मग?
ह्या प्रोसेसमध्ये आमचं असं शेड्यूल होतं की आम्ही चौथ्या दिवशी खतं दाबत होतो.
हम्म
लोक थांबतात, पूर्ण उन्हात सुद्धा आम्ही खतं दाबलेले आहेत. निगडी गावातल्या शेतकऱ्यांनी हे अनुभवलेलं आहे की शरद घोलप काय करू, जरी मला फोन यायचा दुपारी बारा वाजता खतं दाबू का, मी नाही म्हटलं तर ते दाबायचे, कारण त्यांना फुल कॉन्फिडन्स आला की आपण याच्यावर मागल्या वर्षी आम्ही पीबी किटचा वापर तीन वर्ष झालं करतोय, म्हणजे जीवाणूंचा ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसिलस असेल, <clears throat> mycorrhiza असेल, पॅसिलोमायसिस, या सगळ्यांचा वापर आम्ही पूर्वनियोजित करतो.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की ह्यांचं काम आम्ही बघितलेलं आहे, तीन वर्ष झालं.
हम्म.
आज माझ्या दुकानाला तीन वर्ष झालेले आहेत. या तीन वर्षात माझा वैयक्तिक असा अनुभव आहे की एकाही शेतकऱ्याचा प्लॉट खराब झालेला नाहीये, जो व्यवस्थित करतोय नियोजनाने, असा बस्ट झालाय, काढायला लागला, त्यामध्ये असं झालेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचा आम्हाला कॉन्फिडन्स आल्यामुळं आम्ही पूर्ण चार दिवसाला शेड्यूल केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण आम्ही असा बदल केला, पॉलिफॉस्फेटयुक्त आम्ही ग्रेड दाबलेले आहेत.
हम्म, हम्म.
पृथ्वी दहा चौतीस शून्य, झिरो चोवीस चोवीस आणि सुपरवरा ह्या वेगवेगळ्या ग्रेड आहेत, ह्या <clears throat> वेगळ्या चेनमधले ते आम्ही वापर केलेले जास्तीत जास्त.
हम्म. हां, हां. सर, त्याचं वापरण्याचं प्रमाण किंवा कसं वापरलं पाहिजे हे सांग.
आणि फुटव्याच्या अवस्थेत आपण एकरी दोन लिटर दहा चौतीस शून्य वापरतो, दहा सुपरओरा वापरतो आणि मायक्रोराजाचा वापर आणि ह्युमिकचा वापर, मायक्रोन्युट्रियनचा महिन्यातून एकदा वापर, ह्युमिक पंधरा दिवसाला कसं जाईल, वरून मायक्रोन्युट्रियनचा वापर हा आम्ही कंटिन्यू करत असतो.
हम्म. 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 हम्म, हम्म.
त्याच्यामुळे परिपूर्ण आहार पिकाला ज्या त्या अवस्थेत जात असतो. फॉस्फरसयुक्त ग्रेडचा वापर आम्ही जास्तीत जास्त फुटव्याच्या अवस्थेत करतो, परिपक्व अवस्थेत आम्ही पोटॅशची मात्रा वाढवून देतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे सर्व केल्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. आणि त्यातून ह्यांनी सात भरी केल्यामुळं पंजा माल तयार झाला, एक्सपोर्ट क्वालिटी माल तयार झाला. पुण्यातून बऱ्याच व्यापाऱ्यांचे फोन आले की आम्हाला हा माल पाहिजे.
हम्म, हम्म.
युपीपर्यंत ह्या व्हिडिओ गेलेला होता, तिथून शरद घोलप यांना मागणी आली.
हम्म. हम्म.
त्यांचा तर मला असा फोन आला की चा-, ह्या वर्षात मला जेवढे फोन आले तेवढे चार दिवसात यायला लागलेत व्यापारी वर्गाचे.
होय का?
अशा पद्धतीचा माल तयार झाला.
हां, हां. सर, सात भरी केल्या म्हणताय तुम्ही, तर बेड किती किती अंतर होतं बेडचं? किती?
बेड साडेचार फुटाचे बेड सोडलेले होते.
चार साडेचार फुटाचे.
हां, साडेचार फुटाचे.
साडेचार फुटाचं बेड असून सुद्धा तुम्हाला सात भरी शक्य झाल्या?
हो, झाल्या. त्यात सात भरीपैकी दोन भरी आम्ही पॉवर टिलरने केल्या आणि बाकीच्या माणसांच्याकडून केल्या.
हां, कारण का तेवढं शक्य होत नाहीये असं, म्हणजे मातीच तेवढी राहत नाहीये, बेड आपले छोटे पडतात असं होतं ते.
बरोबर.
त्याच्यामुळे म्हणून म्हटलं की शक्य झाल्या का, कारण का रियालिटी असावी, कसं असं फेक व्हिडिओ आपल्याला बनवायचा नाहीये.
बनवायचा नाही.
सर, जसं तुम्ही म्हटलं आता तुमचं जे कृषी सेवा केंद्र आहे, तुम्ही मार्गदर्शन सुद्धा करताय, तर इतर शेतकऱ्यांच्या पर्यंत तुम्ही पोहोचू शकता का?
मला सर्वप्रथम हे इथं मांडायचं आहे की शेतकऱ्यांना विश्वास बसणं थोडं अवघड वाटतं की शेतकऱ्यांचं चांगलं, मी आता चौकशी केली बियाण्यापर्यंत म्हणजे आठ ते नऊ महिने किंवा दहा महिने पकडा, जास्तीत जास्त शेतकरी दीड गाडीपर्यंत पोहोचलेला आहे.
हम्म. हम्म.
आम्ही आत्ता साडेआठशे किलोपर्यंत पोहोचलो.
हम्म.
हे बऱ्याच शेतकऱ्यांना खोटं वाटेल.
हम्म.
तर त्यासाठी शरद घोलप असतील किंवा निगडी गावातले शेतकरी असतील त्यांचा नंबर देण्यात येतील. कोणालाही काही वाटत असेल, कधी शंका असेल तर निगडी गाव शेतकरी, आजूबाजूचा परिसर, इथं सर्वांनी हा प्लॉट बघितलेला आहे, तुम्ही चौकशी करू शकता. माझ्या बाजूला ते शेतकरी पण आहेत नेहमी करणारे, व्यापारी वर्गाने ह्या बऱ्याच आलं बघितलेलं आहे, त्या सर्वांनी हे बघितलेलं आहे आणि ते शक्य झालेलं आहे.
हम्म.
हे पहिलं आम्हाला इथं सांगायचं आहे की हे खोटं इथं काही मांडलं जात नाहीये.
तेच तेच म्हणायचंय मला पण की खोटं काहीच मांडलं जात नाहीये, हा फेक व्हिडिओ नसून रियालिटी आहे. तर तुम्ही नक्कीच निगडी या गावात घोलप सरांच्या आले प्लॉटला नक्की भेट देऊ शकताय तुम्ही. घोलप सर, तुम्ही मुळीक सरांनी जसं सांगितलंय तसं तुमचा नंबर द्या आम्हाला, कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे जे इतर शेतकरी आहेत ज्यांना विश्वास नाहीये की हे शक्यच नाहीये, सतरा गुंठ्यात तीस गाडी म्हणजे नक्कीच बाकी शेतकरी कमेंट करणारे असतात की हे शक्यच नाही, आम्ही पण शेती करतोय असं नक्कीच म्हणणार आहेत.
बरोबर.
कारण का शेतकरी आपला कृषी प्रधान देश आहे, शेतकरी लगेच अगदी गुंठ्यावर किती उत्पन्न काय घेतलं जातं हे सगळं डिटेल अगदी तुमचा हिशोब लगेच सांगणार आहेत ते.
केलं पाहिजे.
एक रुपयाचा हिशोब जरी चुकला तरी लगेच पकडतात ते. तर तुम्ही नंबर सांगा सर तुमचा.
माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावीस पंच्याण्णव सत्तावीस.
पुन्हा एकदा सांगा सर.
माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावीस पंच्याण्णव सत्तावीस.
सर तुम्ही पण निगडी गावातलेच तुम्ही शेतकरी आहात. सर नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्ते. माझं नाव उद्धव घोलप.
सर तुमचाही नंबर सांगा.
माझा नंबर नव्वद पंच्याहत्तर सातशे नव्वद एकशे ब्याण्णव.
पुन्हा एकदा सांगा सर.
नव्वद पंच्याहत्तर सातशे नव्वद एकशे ब्याण्णव.
सर तुम्हाला काय अनुभव आला? तुम्ही पण आल्याची आल्याचा प्लॉट आहे का तुमचा पण?
मी गेली साधारणतः अठरा ते वीस वर्ष झालं आल्याची शेती करतो.
हम्म
पण आम्ही पारंपरिक पद्धतीनं करत असताना आम्हाला साधारणतः पाऊण गाडी गाडीपर्यंत ॲव्हरेज निघत होतं.
हम्म
आणि मागच्या वर्षी शरद घोलप आमचे मित्र, त्यांच्यानी आमची गा गाठभेट झाली आल्यात कशा पद्धतीचं उत्पादन वाढवायचं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आम्हासनी म्हणजे मागच्या वर्षी शरद घोलपनी शेतकरी कृषी सेवा केंद्र यांचं मार्गदर्शन घेतलं होतं. तर मागच्या वर्षी बी त्यांना उत्पादन चांगलं निघालेलं होतं.
हम्म
पण यंदा आम्ही तिघांनी असं ठरवलं होतं की यंदा टार्गेट म्हणजे यंदा दोन गाडी टार्गेट ठेवलं होतं.
हम्म
विजय मुळीक सर असतील, शरद घोलप असतील आणि आम्ही, त्या पद्धतीनं आमचं नियोजनच होतं पहिल्यापासून.
हम्म हम्म
त्यापासून शेतीची मशागतपासून हे काळ म्हणजे काढणीपर्यंत सर्व नियोजन जे झालं होतं त्या नियोजनाप्रमाणे खताची फवारणी असेल, ड्रीपचं शेड्यूल असेल, त्यात कुठलीही कमतरता भासून दिलेली नाही.
हम्म हम्म
आणि आमचे मित्र शरद घोलप यांनी गुंठ्याला साधारणतः आठ आठशे पन्नास किलो विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे.
हम्म
म्हणजे हे एखाद्याला विश्वास बसणार नाही, पण आम्ही ह्या गोष्टीचा साक्षीदार आहोत.
हां
आणि ह्या ह्याला म्हणजे ह्या गोष्टीसाठी अगदी व्यापारी म्हणाल तर दोन जी व्यापारी आहेत, वैभव माने असतील किंवा अतुल माळवे, अतुल माळे, ह्या दोन व्यापाऱ्यांना तो जर विचारलं तर ते सांगतील की त्या दोन व्यापाऱ्यांना दोन प्लॉट दिलेले होते, की ते दोन व्यापारी सुद्धा सांगतील की त्या क्षेत्रात बाबा कसा माल होता आणि क किती माल निघाला.
हम्म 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 हम्म
आणि शरद घोलपचा आला असताना सुद्धा मला साधारणतः दहा ते पंधरा व्यापाऱ्यांचं कोण फोन झाले होते की तुमच्या मित्रांचा आला, आम्हासनी काय बी करा की आम्हासनी एक तरी प्लॉट द्या. त्याचं साधारणतः चार एकर आला आहे त्यांचं, त्यातले एक तीन ठिकाणी त्यांचं क्षेत्र आहे, त्यातलं एक तरी क्षेत्र आम्हासनी द्या. त्यासाठी बऱ्याच व्यापाऱ्यांची मला विनंती करण्यात येत होती. आणि म्हणजे असं लोकांना वाटू नये की एवढं उत्पादन निघणार नाही, पण हे शंभर टक्के खरं आहे आणि हे शक्य आहे. अगदी निगडे असेल किंवा घोलपवाडी असेल, ह्या दोन्ही गावातील शेतकरी किंवा दोन्ही गावातील ग्रामस्थ सांगतील. कारण घोलपवाडीच्या तलावावरती झालं धुयाचं चाललंय, साधारणतः रोज तीन ते चार ट्रॅक्टर गेले आठ दिवस तलावावरती जातात.
हां
साधारणतः पाच सहा गाड्या रोज आलं नेण्यासाठी तलावावरती पोचतात.
पोचते ते.
त्यामुळं असं इथं म्हणजे शरद घोलप किंवा मी असेल किंवा स मुळीक सर असतील, ह्यांनाच विचारण्यापेक्षा गावातल्या कोणाला जरी विचारलं तरी कोणी सांगणार की खरं आहे का खोटं आहे ते.
पण सर गावाला विचारणं, व्यापाऱ्यांना विचारणं किंवा अगदी मुळीक सरांना विचारणं ह्यांच्यापेक्षा तुम्ही दोघं महत्वाचं आहे. कारण का शेतकऱ्यांना कुणाचं पटणार आहे तर शेतकऱ्याचं. तुम्ही स्वतः वापरलंय, मुळीक सरांनी मार्गदर्शन केलंय, पण त्या मार्गदर्शनावरती तुम्ही विश्वास ठेवून ते प्रॅक्टिकली सगळं तुम्ही शेड्यूल जे काय आहे जे जे काही मुळीक सरांनी सांगितलंय ते शेड्यूल सगळं तुम्ही वापरले, त्यामुळे हा रिझल्ट आलाय.
शंभर टक्के. मुळीक सरां मुळीक सरां हा शंभर टक्के शंभर
नाहीतर मुळीक सरांनी मार्गदर्शन केलं आणि तुम्ही ते वापरलंच नाही किंवा वेळेवरती नाही ते झालं.
नाही नाही मुळीक सरांच्या मार्गदर्शनामुळे तर एवढं सगळं शक्य झालं.
हम्म.
मुळीक सरांनी जर नसते तर एवढं उत्पादन आम्ही घेऊ शकलो नसतो, ही शंभर टक्के खरं आहे.
तर नक्कीच ज्यांना कुणाला विश्वास नसेल की नाहीये हा फेक व्हिडिओ वाटतोय, पटत नाहीये, त्यांनी नक्कीच दोघांचं पण नंबर दिलेले आहेत, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून नक्कीच निगडी या गावात तुम्ही भेट देऊ शकताय. आणि आपल्याला मुळीक सरांनीही मार्गदर्शन केलेलं आहे. तर सर, तुमचं जी शॉप जी आहे तुमची ती कुठे आहे आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही प्रोडक्ट जर हवं असेल तर ते तुम्ही पोहोचवू शकता का घरी, कसं असतंय तुमचं ते?
माझं शॉप शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसेसावळी इथे आहे, शेतकरी कृषी सेवा या नावाने.
हम्म. हम्म.
आणि मला शेतकरी वर्गाला हेच सांगायचं आहे, प्रोडक्ट महत्त्वाचे नाहीत, आपण कसं करतोय काय करतोय हे महत्त्वाचं आहे. उत्पादन शेतीत शक्य कसं आहे तर शेतीची जी <clears throat> काय म्हणतो आपण सेंद्रिय कर्ब किंवा शेतीची क्षमता आहे ती आपण वापरून घेतली, वाढवून घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिकची फक्त जोड पाहिजे ह्या मताचा मी वैयक्तिक आहे. शेती जपून आपल्याला सर्व करायचं आहे तर शक्य होणार. शेतीची जर अंगची ताकद वाढली तर हे शक्य आहे.
हम्म.
तुम्ही फक्त रासायनिक खतांचा मारा देऊन कधी कधीच शक्य होणार नाहीये.
हम्म.
आणि ह्याच्या जोडीला रासायनिक खतांपेक्षा आले शेतीत तरी जास्तीत जास्त जीवाणूंचा वापर केला तर हे शक्य आहे.
हम्म.
जर आलं लागलं नाही किंवा लागायला थोडं आपण आवाक्यात ठेवू शकलो, एक दोन स्पॉट लागणार नाही असं कोणीही नाहीये किंवा ते शक्य नाही, आजपर्यंत झालेलं नाहीये.
हम्म.
पण जरी लागलं तर ते पळू नये, आपल्या आवाक्यात राहावं. हे जर जरी आपल्याला जमलं, त्याचं नियोजन सगळ्यात आधी केलं, सर्वात आधी कंदकुजीचं नियोजन असावं, ते जर केलं तर तुम्हाला ते शक्य आहे, हे मला सांगायचं. आणि जे जास्तीत जास्त आम्ही आज जे प्रोडक्ट वापरलेले आहेत, पी बी सिक्स्टी फायचा मला जास्तीत जास्त रिझल्ट आलेला आहे. <clears throat> बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहेत, प्रत्येकाच्या अनुभवान प्रत्येक वापरत असतो, पण प्लांट बायोटिक्स किंवा झायटेक्स या कंपनीचं पी बी सिक्स्टी फाय असेल, त्यांची क्वालिटी मला बेस्ट वाटली.
हम्म. हम्म.
तसंच मी जास्त सेंद्रिय खतात नेचर केअर फर्टिलायझर विटा यांचं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे इकोसर्ट प्रमाणित ग्रेड आहे, जे एक्सपोर्ट केली जाते, ह्याचा आम्ही जास्तीत जास्त वापर करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यात त्याच्यात पण सेंद्रिय त्याच्यात पण बॅक्टेरियांचा काउंट बराच आहे, बॅक्टेरियायुक्त ग्रेड आहेत, त्याच्यात ही ट्रायकोडर्मा, सोडोमोनास या सगळ्या जैविक बुरशी दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
ह्याचा आम्ही जास्तीत जास्त म्हणजे आम्ही एक वेळ शेणखत चांगल्या क्वालिटीचा असेल तरच वापरतो. म्हणजे पूर्ण कुजलेलं शेणखत आजकाल मिळणं कठीण झालंय शेतकऱ्यांना.
हम्म.
शेवटच्या दिवसापर्यंत आपण त्याच उकंड्यात शेणखत टाकतो, परत तेच वापरतो, त्याच्यामुळे ते रानात जाऊन त्या पद्धतीने कुजत नाही.
हो, नाही कुजत.
चांगल्या बुरशीऐवजी ज्या हानिकारक बुरशी त्यांची वाढ जास्त होते आणि त्याचा धोका पोचू शकतो.
हम्म.
शेतकऱ्यांना जर वापरायचं असेल तर शंभर टक्के शेणखताला पर्याय नाहीये. शेणखत हे बेस्ट आहे, पण ते पूर्ण कुजलेलं असावं, योग्य प्रोसेसने घेतलेलं असावं,
त्यासाठी काही शेतकरी पूर्वनियोजन, आता आले लागवड करायची आहे तर पूर्वनियोजन असते की डेपो मारून ठेवले जातात, अगदी शेणखत असू द्या, तुमचं कोंबडखत असू द्या, त्याचं डेपो मारले जातात आणि मगच पुन्हा ते आपल्या प्लॉटमध्ये वापरलं जातं.
ठेवले जातं, वापरलं जातं.
ते अशा पद्धतीने केलं तर पण त्याला खूपच आपल्याला म्हणत
नाही, हे करावं लागेल शेतकऱ्याला, हे करणं जास्त गरजेचं आहे.
हम्म
जर आज तुम्ही रु- रुपया लावला तर त्या शेती हा एकमेव बिझनेस आहे, त्यात तीन ते चार रुपये तयार होतात करणाऱ्याला.
हम्म
जो शेतकरी बांधावर फिरून जातोय त्याला हे शक्य नाहीये. आज शरद घोलपांचं मी बघितलंय, गावात यात्रा होती, ऑर्केस्ट्रा गावात चालू होतं, रात्री दुब रात्री दोन वाजता ते शेतात होते, त्यांचं चाललं होतं त्याचं नियोजन आल्याच, म्हणजे एवढी स्वतःची तळमळ होती.
हम्म होय का? हां हां हम्म
मी त्यांना शंभर टक्के क्रेडिट मी त्यांना देतो की त्यांच्यामुळे शक्य आहे.
हम्म
एकटा मी तर सगळ्यांना मार्गदर्शन करतोय, मग सगळ्यांचं यायला पाहिजे.
होच की,
येत नाही त्यांची आत्मीयता आहे, त्यांनी कष्ट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
होच की. सर, तुम्ही ह्यात पण सत्यता सांगितलेली आहे. असं नाहीये की तुम्ही शेड्यूल सांगितलं म्हणून कुठलाही प्लॉट लागणार नाहीये. पॉईंट असू शकतात पण त्यालाही मात आहे, तर त्याचं नियोजन आपल्याला करणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं.
असं नाही सांग असं सरांनी सांगितलं नाहीये की प्लॉट लागणार नाही किंवा काय होणार नाहीये. अगदी त्यांनी बुरशीचं सुद्धा सांगितलंय, मूळपोज होणार आहे, नक्की होणार आहे, पण त्याच्यासाठी पूर्व नियोजन आपलं काय असलं पाहिजे. तर हे नियोजन मुळीक सरांनी आपल्याला खूप छान सांगितलंय, तर नक्कीच त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि त्यांच्या शॉपला नक्की भेट द्या.
सर आले संदर्भात तर तर द्या.
तुम्ही खूप छान माहिती दिली, पण आता अलीकडे आपल्याला पाहायला मिळतं की युवा पिढी आता जास्तीत जास्त शेतीकडे वळलेली आहे, तर युवा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
अ, युवा आले शेती जर करायची असेल तर पहिल्यांदा कष्ट करायची तयारी पाहिजे.
हम्म हम्म
अ, त्यानंतर योग्य बियाणाची निवड, योग्य बियाणाची निवड, जास्तीत जास्त सेंद्रिय आणि जैविक खतांचा वापर आणि अ, मार्गदर्शक, एक चांगला मार्गदर्शक तुम्हाला पाहिजे या शेतीमध्ये.
हम्म हम्म हम्म
आमचे विजय मुळीक जर ज्याला ज्या अ, शेतकरी मित्राला ज्याला कोणाला जर चांगला ॲव्हरेज काढायचं असेल तर त्याने आमचे विजय मुळीक यांच्याशी संपर्क साधा, योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणार.
हम्म हो का सर?
हं.
तुम्ही योग्य मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही त्यांच्या प्लॉटला जाऊन भेट देता का?
हो, कायम व्हिजिट असतात.
हम्म
व्हिजिट केल्याशिवाय आजकाल शेती म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला बांधायला गेल्याशिवाय अंदाज येत नाही पिकाचा, किंवा एखाद्या शेतकऱ्याचं काय कमजोरी असेल, मागं राहिला असेल तर ते आपल्याला योग्य वेळी ठीक करता येत.
हम्म हम्म
एकदा एखाद्या पिकाची स्टेज निघून गेली की त्या स्टेजला परत आपण आणू शकत नाही, त्यामुळे व्हिजिट ह्या महत्वाच्या आहेत आणि आमच्या तर्फे ते केले जातात.
हां हां सर, आता अलीकडे बघायला मिळतं युवा पिढी आलेली तर आहे, पण युवा पिढी काय करते तर आज समजा घोलप सरांनी आल्याचं प्लॉट केलंय, विक्रमी उत्पन्न घेतलंय, जास्तीत जास्त लागवड होते, योग्य मार्गदर्शन नसते, त्याच्यामुळे ते पुन्हा नरम येतात. नरम म्हणजे बऱ्यापैकी आल्याचं एक वर्ष क्षेत्र करायचं म्हटलं तरी तो दहा वर्षांना बॅकला येतोय.
बरोबर.
एवढा शेतकरी आपला अजून हे नाहीये की तो पुन्हा रिव्हर्स म्हणजे पुन्हा ग्रीप घेईल.
बरोबर.
तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल सर?
शेतकऱ्यानं सर्वप्रथम ट्रीटमेंट घेताना पहिल्यांदाच विचार केला पाहिजे आपण कुठं जायचं आहे, कोणाकडून घ्यायचं आहे.
हम्म
मार्गदर्शन करणारे भरपूर आहेत, म्हणजे माझं कोणाला असं म्हणणं नसतं की माझ्याच दुकानाला या.
हम्म नाही, मार्गदर्शन करणारे भरपूर आहेत, पण त्यातले योग्य त्यांना खरंच ते अनुभव आहेत का, ते सगळ्या गोष्टी त्यांनी अंदाज घेऊनच मग ते मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
योग्य.
असं नाहीये की मग मी पण मुलाखती घेते मग मी पण मार्गदर्शन करू शकेन का, शक्यच नाहीये ते.
आता मी मुलाखती घेते, प्रत्येक शेतकऱ्यांचं शेड्यूल मी रोज ऐकते, रोज मी मुलाखती घेते, प्रत्येकाचं वेगवेगळं शेड्यूल आहे.
शिक्षण
मी प्रत्येकाचं नोट आउट जर करून ठेवलं तर मी मार्गदर्शन करू शकेन असं शेतकरी म्हणतील, पण मी मार्गदर्शन करणं योग्य नाही आहे, कारण का मी एवढं नाही आहे माहितीपूर्ण. पण तसं तुम्ही अनुभव घेतलेला आहे, तुम्ही मार्गदर्शन करणार आहे आणि विथ संदेश सर तुमचा.
मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे. मी आज एम एस सी ॲग्री करून इथं आलेलो आहे.
हम्म
म्हणजे आपण शेतीचा अनुभव स्वतः शेती करूनही घेतो, प्लस शिक्षणही झालेलं आहे.
हम्म हम्म
आणि आमची टॅगलाईनच आहे की अचूक सल्ला आणि योग्य मार्गदर्शन.
हम्म
दुकानदारीतून नुसता पैसा कमवणे हा आमचा उद्देश नाहीये.
हम्म
आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला समजणं डायरेक्ट विश्वास ठेवा.
हम्म
पीक हे बोलतं, ज्या शेतकऱ्याचं लक्ष आहे त्याचं पीक हे शंभर टक्के बोलतं.
बोलतो.
लगेच अनुभव येतो की रिझल्ट येतोय नाही येतोय, हे शेतकऱ्यांनी स्वतः अनुभवलं पाहिजे.
हम्म हम्म
मी स्पष्ट आहे माझं, कुणीही कोणावरही विश्वास ठेवू नये.
हम्म
स्वतः लक्ष दिलं तर हे क्षेत्र शक्य आहे.
हम्म
आणि मी पण स्वतः शेती करतो. माझं असं वैयक्तिक मत आहे की ह्या शेतीत द्यायची भरपूर कॅपॅसिटी आहे.
हम्म
म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त शेतीतून मिळतंय. फक्त त्या शेतकऱ्याची तेवढी मेहनत पाहिजे, योग्य नियोजन पाहिजे आणि करण्याची म्हणजे स्वतःची क्षमता पाहिजे, केलं पाहिजे. आणि मी बघतोय बऱ्याच शेतकऱ्यांचं उत्पादन चांगलं येतंय.
हम्म
आता शेती एकमेव असं क्षेत्र झालंय, तोटा पण होतो, नाही असं नाहीये.
हम्म
प्रत्येक पीक फायदा देतं असं नाहीये. मी असे बरेच शेतकरी बघतो जो मन लावून करतोय, सातत्यानं करतोय. आता कसं आहे, सगळंच चांगलं होणार नाही कुठल्याही क्षेत्रात. थोडा सेटबॅक हा बसतो, रिव्हर्स येणार आहे, पुढे जाणार आहे. आणि एकदा रिव्हर्स आले की परत शेतकरी त्यातून बाहेर पडतोय.
हम्म
असं न करता एकदम मोठी झेप न घेता थोडक्या क्षेत्रापासून सुरुवात करून अनुभव घेऊन त्यातून भांडवल उभं करून पुढे जर गेलं तर हे शक्य आहे.
हा हा हम्म
आणि शेती मी स्वतः माझ्या अनुभवातून सांगतोय, शेतीत करण्यासारखं भरपूर आहे, शेती भरपूर देऊ शकते. आता ह्यांचं स्वतः थोडं लक्ष घातलं, प्रामाणिकपणे घातलं तर हे शक्य झालं.
हम्म
आणि आम्हाला अंदाज नव्हता की एवढं उत्पादन येऊ शकतं. आम्ही अजून मेहनत घेतली असतं अजून आलं असतं.
हम्म
म्हणजे हे आमच्यासाठी पण नवीन आहे की एवढं आम्हाला मिळालेलं आहे. आणि हे त्यातूनच आम्ही सांगतोय की हे होऊ शकतं, अजून होत राहील. ह्याच्यापेक्षा अजून मोठी मोठी क्षमता आपल्या शेतीत आहे. फक्त तिची तेवढी काळजी घेऊन आपण केलं पाहिजे. तर फक्त पिकावर पिकं करत राहिलो, तिचा कस काढत राहिलो तर हे शक्य नाही.
म्हणजे ही
आम्ही वारंवार तेच सांगतोय की शेती जपून आपल्याला हे करायचं आहे.
हम्म
त्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिकची जोड घेऊन करा.
हम्म
त्याच्यामुळे शेतकरी टिकेल, शेती टिकेल आणि आपण पुढे जाऊ शकतो.
हम्म हम्म हम्म. तर सर, जसं की युवा शेतकऱ्यांना पण तुम्ही खूप छान संदेश दिलाय की जर समजा तुम्ही पहिल्यांदा आले प्लॉट करणार असाल तर नक्कीच तुम्ही दहा गुंठ्यापासून वीस वीस गुंठ्यापासून सुरुवात केली पाहिजे, प्रॅक्टिकली स्वतः अनुभव घेतला पाहिजे. जसं की सरांनी एवढ्या वर्ष झालं ते पण करतायत आणि सर पण चार वर्ष झालं शेती करतायत, पण त्यांना सुद्धा आता वाटतंय की जर अजून आम्ही चांगलं नियोजन केलं असतं तर अजून ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न घेतलं असतं. नक्कीच पुढच्या वर्षी सर ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न घेणार आहेत आणि पुन्हा एकदा आपण पुन्हा व्हिडिओ करू सर आपण. मग आता तुम्ही किती क्षेत्र तुमचं आतापर्यंत घालवलंय?
अ, आत्तापर्यंत द- दोन ते अडीच एकर गेलेलं आहे.
दोन ते अडीच एकर गेले आणि अजून बाकी आहे क्षेत्र, ते अजून चालूच आहे, काढणीचं काम चालूच आहे अजून.
हां. हो. हो, काढ काढणीचं काम चालू आहे.
होय का?
हां हां मग तुम्हाला किती वाटतंय अपेक्षित उत्पन्न अजून किती निघेल?
अ, आता एक क्षेत्र हार्वेस्ट केले सतरा गुंठ्याचं, त्याच्यामध्ये आठशे पन्नास गुंठ्याचा आठशे पन्नास किलोचा उतारा पडलेला आहे.
हम्म.
मग बाकीकडे पण त्या सरासरीत पडेल अशी अपेक्षा आहे मला.
अशी अपेक्षा आहे.
हो.
तर नक्कीच अपेक्षा ही तुमची नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण का त्याच्यात एवढं पडलंय म्हणजे ह्या प्लॉटमध्ये पण तेवढंच असणार आहे. तुम्ही दोन्हीलाही तेच नियोजन केलं असेल, असं थोडी नाही की एका प्लॉटला वेगळं आहे आणि एका प्लॉटला वेगळं आहे, असं सुद्धा नाही आहे.
हो हो हो.
असं मला तरी आता असं वाटायला लागलं की मी ज्यावेळेला हिरवा प्लॉट होता त्यावेळेला भेट द्यायला पाहिजे होते, असं मला वाटायला लागलं की मी let आले तुमच्या प्लॉटमध्ये. <laughs> त्यावेळेला खूप छान दिसला दिसत असेल ना प्लॉट, तो ग्रीन होता तेव्हा.
त्याचे त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याकडं, ते शेअर केले जातील.
हम्म.
आणि दुसरं एक मी सांगू श- इच्छितो इथं की इथून पुढं खर्चात ही वाढ होत जाणार आहे, त्याच्यामुळं कसंही न टाकता ग्रॅमनं खतं जे म्हणतो आपण आणि लिटरनं किंवा थेंबानं पाणी, ही युवा शेतकरी वर्गाने इथं अंमलात आणायची वेळ थोड्या दिवसात येईल.
बोला की. हम्म. हम्म.
त्याची सुरुवात जेवढ्या शक्य लवकर करता येईल तेवढी शेतकऱ्यांनी केली पाहिजे.
हम्म.
अवाढव्य खर्च करून काही होत नाही, फक्त नियोजन असेल तर शक्य आहे. म्हणजे ग्रॅमनं खतं जे म्हणतो बाहेरच्या देशात आपण, तिथपर्यंत जायची वेळ येईल थोड्या दिवसात, कारण हे शेती परवडणारं पण नाहीये.
हम्म.
म्हणजे सगळं वाढत चाललंय पण शेतीमालाचा भाव थोडा चढ उतार राहतोय, त्याच्यामुळे आपलं नियोजन पाहिजे, आपण स्वतः खंबीर पाहिजे, तर हे शक्य होईल.
राहतोय.
म्हणजे ग्रॅमनं खतं राईट टाइम राईट ऑपरेशन जे म्हणतो आपण ते शेतीत म्हणजे व्यावसायिक पद्धतीने शेतीकडे वळण्याची गरज आहे,
बिझनेस म्हणून शेती केली पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणताय की राईट टाइम राईट ऑपरेशन, ग्रामना औषध <laughs> आणि
हे गरजेचं आहे. थेंबानं पाणी.
थेंबानं पाणी.
थेंबाना पाणी, हे नक्कीच असा वापर करणं गरजेचं आहे.
सर तुम्ही खूप.
तर छान माहिती सांगितली आणि योग्य अशी माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली अशी मी मान्य करते, कारण का एवढं विक्रमी उत्पन्न घेणं आज शक्यच नाहीये. यावर्षी असं झालेलं होतं की पाऊसकाळ कमी असल्यामुळे एवढं विक्रमी उत्पन्न नाहीच आहे, शक्यच नाहीये. प्लॉटच यावर्षी नरम गरम राहिलेत यावर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे. पण आम्हाला आश्चर्य वाटलं ज्यावेळेला आम्ही न्यूजला बघितलं की असं असं घोलप सरांनी एवढं विक्रमी उत्पन्न घेतलंय, त्यामुळे आम्ही आज भेट द्यायला आलो तुम सर तुमच्या प्लॉटला. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळेच आज आम्हाला इथे भेटला आणि तुमचं मार्गदर्शन लाभलं. आणि तुमच्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.